Bhadgaon Parola मार्गावर वाघरे गावाजवळ आज पहाटे भीषण अपघात घडला असून सोयगावहून धुळ्याकडे जाणाऱ्या एस टी बस आणि खासगी टेम्पो यांची जोरदार धडक झाली. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघात आज बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साधारणपणे एक वाजण्याच्या सुमारास घडला. महामंडळाची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणावीस चौऱ्याऐंशी सोयगावहून धुळ्याकडे जात असताना वाघरे गावाजवळ समोरून येणाऱ्या खासगी टेम्पो क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय सोळा झिरो सहा या वाहनाशी जोरदार धडकली. या धडकेनंतर बसमधील आणि टेम्पोमधील अनेक प्रवासी जखमी झालेत. घटनास्थळी मदतीसाठी स्थानिक नागरिक तसेच प्रशासन पोहोचले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांतर्फे चालवण्यात येणारी विनामूल्य रुग्णवाहिका सेवा तात्काळ सक्रिय झाली. रुग्णवाहिकेचे चालक आशुतोष शेलार यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने पारोळा येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले होते. काही रुग्णांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अन्य खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या भीषण अपघातात पंकज पाटील वय तीस उंदीरखेडा यांचा मृत्यू झाला आहे. अपघातात जखमी झालेल्यांमध्ये मीराबाई सोनवणे पंचावन्न वय सोयगाव, नीलाबाई घनश्याम क्षीरसागर वय पंच्याहत्तर राहणार धुळे, अंजनाबाई रघुनाथ पाटील वय सत्तर राहणार हनुमंतखेडा, मनोहर सजन पाटील वय साठ राहणार चोरवड, रमेश धोंडू चौधरी वय ऐंशी राहणार Bhadgaon, मीराबाई रघुनाथ पाटील वय ऐंशी राहणार धुळे आणि जान्हवी संतोष मोरे वय एकोणावीस राहणार धुळे यांचा समावेश आहे. या जखमींवर पारोळा आणि भोले विघ्नहर्ता रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सागर मराठे आणि यश ठाकूर यांनी देखील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठीची मदत केली. याशिवाय रघुनाथ गणपत सोनवणे राहणार ढेकू हे देखील या अपघातात जखमी झाले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.